पुण्यातील मावळ तालुक्यातील कुंडमाळा या पर्यटन स्थळाच्या परिसरात मोठी दुर्घटना घडलेली आहे. या दुर्घटनेत पंचवीस जण वाहून गेलेत. आमदार सुनील शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत आतापर्यंत सहा पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. मात्र हा अपघात घडण्याची पाच कारणे समोर आलेली आहेत. याच्यामध्ये हा पूर्ण जीर्ण झाला होता. मिळालेल्या ताज्या माहितीनुसार इंद्रायणी नदीवरील हा दुर्घटनाग्रस्त पूल जीर्ण झाला होता. त्यामुळे हा पूल जास्त वजन सहन करण्यास अक्षम होता. परिणामी पर्यटकांचे जास्त वजन झाल्याने हा पूल क्षणात कोसळला. या पुलाचे थेट दोन तुकडे झाले. पुलावरून नेण्यात आल्या दुचाकी हे दुसरं कारण ठरलं. अगोदरच हा पूल जीर्णावस्थेत असताना या पुलावरून जास्त वजन असणाऱ्या दुचाकी नेल्या जात होत्या. अपघातावेळीही या पुलावरून दुचाकी जात होती. तसेच पर्यटकही एका बाजूहून दुसऱ्या बाजूला जात होते. हा पूल हवेतही हलत होता. या सर्व बाबीमुळे पूल ओव्हरहेट ओव्हरवेट झाला आणि क्षणात कोसळला. तिसरं कारण म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी झाली आणि पूल कोसळला. रविवारचा दिवस असल्यामुळे पर्यटक या पुलावरती गर्दी केली, त्यामुळे हा देखील पूल लवकरच कोसळला. कार्यालय तसेच शाळांना सुट्टी होती, त्यामुळे आज कुंडमळा हे पर्यटन स्थळ पाहण्यासाठी अपेक्षापेक्षा जास्त गर्दी या पुलावर झाली. तसेच पुलावरून येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांचे प्रमाणही वाढले. हा पूल अगोदरच जीर्ण झालेला होता, त्यामुळेच तो अचानकपणे कोसळला आणि पुलावरून जाणारे वीस ते पंचवीस पर्यटक अचानक इंद्रायणी नदीत कोसळले. मृतांचा आकडा वाढण्याची भीती. ही दुर्घटना झाल्यानंतर आमदार सुनील शेळके यांनी माहिती दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत आतापर्यंत सहा जणांचा मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेतील मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. एन डी आर एफच्या जवानांना आतापर्यंत पाच जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. पर्यटक किती दूर जातायत याचा अंदाज घेतला जातोय. दुर्घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. वीस ते पंचवीस रुग्णवाहिका या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. दुर्घटनाग्रस्त पूल हा लोखंडी होता, पण जीर्णावस्थेत असल्याने तो कोसळला. या भागात स्थानिक पोलीसही पोहोचले आहेत. गेल्या काही दिवसात या भागात मुसळधार पाऊस झाला होता, त्यामुळे इंद्रायणी नदी सध्या ओसंडून वाहत आहे.
Majha India news, Kundmala, Talegaon Dabhade.